एक प्रश्न होता सर, म्हणजे ऑफ the camera जरी गेला तरी चालेल, पण सर आता माझी पण जागा आहे, मग मला पण तुमच्याकडून, आता आपण दोघंही प्रवराचे अल्युमिनाय नाही आहे, आता आपण चांगले मित्र पण झालोय, मग मला भेटेल का पेट्रोल पंपाचा?
निश्चितच, तुमची जागा असेल तर डेफिनेटली आपण ट्राय करू शकतो.
ओके तर सर मग अ, थोडक्यात एखादा विद्यार्थी असेल किंवा काही लोक असतील ज्यांना पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर त्यांना तुम्ही अ, म्हणजे अ, एक थोडक्यात तुम्ही सांगा की अ, काय काय रिक्वायरमेंट त्यांना लागू शकते बुवा, किंवा अ, जागा असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही सांगू शकता.
आज अ, अ, जर तुम्हाला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप घ्यायचा असेल अ, तर तुम्हाला सांगतो की सध्या अ, त्याचे नॉर्म्स खूप एकदम सिम्पल नॉर्म्स आहेत की तुम्हाला दहावी पास असलं तरी तुम्हाला पेट्रोल पंप मिळून जाईल.
ओके ओके
तुमच्याकडे झिरो इन्कम असेल तरी सुद्धा पेट्रोल पंप मिळून जाईल.
क्या बात है.
फक्त एकच आहे की तुमच्या स्वतःची जागा पाहिजे आणि चांगली रोड साईडला जागा पाहिजे. आणि मी खरंच म्हणजे ज्याला खरंच इंटरेस्टेड असतील स्वतःचा बिझनेस, because Indian Indian ऑइलच नाही म्हणा, पण कुठलाही पेट्रोल पंप जर तुम्ही सेटअप केला तर तो अ, मी सांगेल की तुम्हाला वर्षाकाठी दहा ते पंधरा लाख रुपये इन्कम देईल तो प जो बी. आता सध्या तर सगळे ॲटोमेटेड पेट्रोल पंप झाले, तुम्हाला काही जाऊन करायचं नाही आहे. फक्त चार तुमचे डिलिव्हरी डिस्पेन्सिंग बॉईज जर ठेवले तर तुमचा बिझनेस हा totally hundred percent automated business होऊन राहील.
हम्म, कारण सॉफ्टवेअर्स आहेत, ॲटोमॅटिक सगळं होणार आहे.
हां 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 तर जर अ, जे काही यंग जनरेशन त्यांना स्वतःचं एंटरप्रेनरशिप म्हणजे स्वतःचा जर बिझनेस सुरू करायचा असेल तर they can come down in petrol pump business.
yes, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सरांचा नंबरही माझ्याकडे आहे, जर कोणी इंटरेस्टेड असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट टाका. आणि अगेन खरंच खूप आनंद होतो की प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणीचे विद्यार्थी आज या लेवलपर्यंत आहेत अ, की जे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये एवढं मोठ्या पॅकेजवरती काम करताय. फर्स्ट ऑफ ऑल एवढं मोठं पॅकेज भेटणं हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यातल्यात गव्हर्नमेंटमध्ये भेटणं. आणि अगेन मलाही अभिमान वाटतो की मी आज एका क्लास वन लेवलच्या व्यक्तीसोबत हा पॉडकास्ट करतोय आणि तेही प्रवराचेच अल्युमिनाय आहेत आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेताना सुद्धा प्रवराचेच अल्युमिनाय त्या ठिकाणी असतील, कारण तिथे डिस्क्लोज आपण करू शकत नाही, परंतु ते त्या ठिकाणी होतं. म्हणजे प्रवरा कुठे कुठे पोहोचलंय आणि प्रवराचे जे जवळपास आज एक ते दीड लाखापर्यंत जे अल्युमिनाय पोहोचले, कोणता व्यक्ती कुठून मदत करतंय हे सांगायला अजिबात हरकत नाही. असो sir, thank you so much तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.